नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रजन असतील, प्रियजन प्रियजन असतील त्यांना या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आज आता आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता आज आपण बघणार आहोत there is आणि आर ची वाक्य म्हणजे कशी बनवतात ती. ती अगोदर पण आपण थोडी बघितलेली आहेत, पण डिटेल्समध्ये आपण गेलेलो नाही आहोत. आपण आता डिटेल्समध्ये ही पाहणार आहोत. आता तुम्हाला कळलंच असेल की इज आणि आर आलं म्हणजे हा वर्तमान काळ आहे. तर कसं वापरतात ते बघू आता. There is and there are म्हणजे यांचा वापर सर्वसामान्यपणे केव्हा केला जातो, तर काहीतरी अस्तित्वात आहे असं म्हणण्यासाठी याचा उपयोग केला जातो आणि ह्या आपण वर्तमान काळामध्ये केला जातो. आता याची उपयोग आणि रचना कशी असते, तर there is केव्हा वापरलं जातं, there are केव्हा वापरलं जातं ते बघूया. आता there is वापरतात केव्हा, इज हे एक वचनी नामसाठी म्हणजे सिंग्युलर नेमसाठी वापरलं जातं आणि there are म्हणाल तर ते अनेक वचनी नामासाठी वापरलं जातं. आपण बघितलेलंच आहे की इज आणि आर कसे वापरले जातात. आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळामध्ये आपण बघितलेलं की आय बरोबर एम वापरलं जातं, इज हे एकवचनी ह्याच्या कर्त्यासाठी वापरलं जातं म्हणजे सिंग्युलरसाठी, आर हे अनेक वचनी कर्त्यासाठी वापरलं जातं. सेम जी थेओरी आहे ती इथे यूज केलेली आहे. इज हे एकवचनी नामासाठी वापरलं जातं सिंग्युलर नेमसाठी आणि आर हे अनेक वचनी नामासाठी म्हणजे प्लुरल्स नेमसाठी वापरलं जातं. आणि अगणनीय नाम म्हणून असतात, अगणनीय नामासाठी इज वापरलं जातं म्हणजे अनकाउंटेबल. अनकाउंटेबलची काय नावं असतात, काय जे आपण मोजू शकत नाही म्हणजे जे अनकाउंटेबल आहेत, काउंट करू शकत नाही ते अगणनीय नाम असे या प्रकारात येतं. त्यावेळी पण इज वापरलं जातं, आर वापरलं जात नाही, हे लक्षात घ्या.
आता आपण डिटेल्समध्ये वाक्य पाहूयात, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आता सरावासाठी महत्त्वपूर्ण वाक्य बघूया. बघा, पहिलं वाक्य बघा, रेफ्रिजरेटरमध्ये दूध आहे. रेफ्रिजरेटरमध्ये दूध आहे. आता दूध हे दूध कुठल्या ह्याच्यामध्ये मोडतं? तर एकवचनी नामामध्ये येतं ते नाही, तर ते येतं अगणनीय नाम म्हणजे अनकाउंटेबलमध्ये येतं. कारण मिल्क आपण मोजू शकत नाही, हे करू शकत नाही, त्याच्यासाठी अनकाउंटेबलमध्ये येतं, अगणनीय नामामध्ये, म्हणून इथे इज वापरलेलं आहे. बघा, there is milk in the refrigerator. In the refrigerator म्हणजे रेफ्रिजरेटरमध्ये, मिल्क म्हणजे दूध आणि there is वापरलेलं आहे कारण मिल्क आहे ते अगणनीय नाम आहे, म्हणून वाक्य कसं झालेलं आहे? There is milk in the refrigerator म्हणजे रेफ्रिजरेटरमध्ये दूध आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघू. बागेत दोन मुलं आहेत. बागेत दोन मुलं आहेत. आता लक्षात घ्या, दोन मुलं. आता दोन मुलं मुलं म्हणजे प्लुरल्स झालेलं आहे, ते प्लुरल आहे म्हणून काय वापरलं जातं बघा, अनेकवचनी नामावेळी आर वापरलं जातं. त्याचप्रमाणे वापरलेलं आहे बघा, there are two boys in the garden. There are two boys in the garden म्हणजे गार्डनमध्ये दोन मुलं आहेत, बागेत दोन मुलं आहेत, म्हणून दोन आहेत म्हणून आर वापरलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं बघू. स्टेशनवर एक रेस्टॉरंट आहे. स्टेशनवर एक रेस्टॉरंट आहे. आता स्टेशनवर किती रेस्टॉरंट आहे? एक रेस्टॉरंट आहे. एक हे सिंग्युलर आलेलं आहे, त्याच्यामुळे इज वापरलेलं आहे. बघा, देअरसोबत इज आलेलं आहे. There is a restaurant in the station. There is a restaurant in the station म्हणजे स्टेशनवर एक रेस्टॉरंट आहे. ही तिन्ही जी प्रकार तिन्ही वाक्य आहेत ती डिफरंट प्रकारात आहेत, म्हणजे जे आपण बघितलेलं आहे एकवचनी नामासोबत इज वापरलं जातं, अनेकवचनी नामासोबत आर वापरलं जातं आणि जे अनकाउंटेबल आहे जे अन अनकाउंटेबल आहे त्याच्यासाठी पण इज वापरलं जातं, म्हणजे अगणनीय नामासाठी. हे तिन्ही पहिल्या ह्याच्यामध्येच आपल्याला लक्षात आलेली आहेत. त्याचप्रमाणे पुढली वाक्य बघू. चौथं वाक्य बघू. वर्षात बारा महिने असतात. वर्षात बारा महिने असतात. आता बारा म्हणजे एकापेक्षा जास्त आहे, म्हणजे ते प्लुरल्स आहेत, म्हणून आर वापरलेलं आहे. बघा, there are twelve months in a year. There are twelve months in a year. In a year म्हणजे एका वर्षामध्ये, मंथ्स म्हणजे महिने, म्हणून there are twelve months in a year. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं, प्लेटमध्ये कुकीज आहेत. प्लेटमध्ये कुकीज आहेत. आता कुकीज एक नाही आहे, जास्त आहे.
प्लेटमध्ये कुकी आहे असं असतं तर ते एकवचनी झालं असतं, सिंग्युलर झालं असतं. इथे कुकीज दिलेलं आहे. कुकीज म्हणजे खूप आहेत, म्हणून there are cookies in the plate, म्हणून अनेक वचनी प्लुरलसाठी आर आलेलं आहे. त्याच्यानंतर सहावं वाक्य बघू. हवेत धूर आहे. हवेत धूर आहे. आता इतके इथे लक्षात घ्या, धूर आहे, धूर पर अनकाउंटेबल आहे, म्हणजे ते अगणनीय नाम आहे, अगणनीय आहे ते, म्हणजे आपण ते मोजू शकत नाही, म्हणून इथे इज वापरलेलं आहे. लक्षात घ्या, इज केव्हा वापरलं जातं, आर केव्हा वापरलं जातं. इथे स्मोक आहे, एअर पण आहे, ते आपण मोजू शकत नाही, हे काउंट करू शकत नाही, त्याच्यामुळे इथे इज वापरलेलं आहे. वाक्य बघा, there is smoke in the air. There is smoke in the air. त्याच्यानंतर सातवं वाक्य, प्राणी संग्रहालयात पाहण्यासाठी अनेक प्राणी आहेत. प्राणी संग्रहालयात पाहण्यासाठी अनेक प्राणी आहेत. आता अनेक प्राणी, एकापेक्षा जास्त, ऑफकोर्सली इथे आर यूज केलेलं आहे. बघा, there are many animals to see at the zoo. There are many animals to see at the zoo. At the zoo, zoo म्हणजे प्राणी संग्रहालय, सी म्हणजे पाहण्यासाठी, ॲनिमल्स म्हणजे प्राणी आणि मेनी म्हणजे अनेक, म्हणून there is many animals to see at the zoo. इथे लक्षात घ्या, आहे, आहेत, असतात वगैरे येणार, कारण वर्तमान काळ आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे, पहिल्यांदाच दिलेलं आहे. There is, there are वर्तमान काळामध्ये यूज केले जातात. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य बघू. खोलीत एक मांजर आहे. खोलीत एक मांजर आहे. इथे पण एक मांजर आहे म्हणून इज वापरलेलं आहे. वाक्य ना, there is a cat in the room. There is a cat in the room. खोलीमध्ये, खोलीत आहे म्हणून इन the room आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य, आमच्या शहरात अनेक उद्याने आहेत. आमच्या शहरात अनेक उद्याने आहेत. आता इथे उद्याने एक नाही आहेत, अनेक आहेत, सेव्हरल आहेत, त्याच्यामुळे इथे आर आलेला आहे. बघा, there are several parks in our city. There are several parks in our city. Our city म्हणजे आमच्या शहरात, उद्यानेसाठी पार्क्स अँड सेव्हरल, अनेकसाठी सेव्हरल यूज झालेला आहे, म्हणून there is several parks in our city. त्याच्यानंतर दहावं वाक्य, जवळच एक बेकरी आहे. जवळच एक बेकरी आहे. आता एक बेकरी आहे, एक म्हणून इज वापरलेलं आहे. बघा, there is a bakery nearby. There is a bakery nearby म्हणजे काय आहे ते बेकरी आहे.
म्हणजे जवळपाससाठी नियर बाय आलेलं आहे. इज म्हणजे कशाला वापरलेलं आहे? तर एक बेकरी आहे, अनेक एक वचन आहे, सॉरी, सिंग्युलर आहे म्हणून इज वापरलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरावं वाक्य बघू. रस्त्यावर बरेच लोक आहेत. रस्त्यावर बरेच लोक आहेत. वाक्य ना, बरेच लोक, बरेच लोक म्हणजे खूप आहे, जास्त आहे, एकापेक्षा जास्त आहे म्हणून आर वापरलेला आहे. बघा, there are many people on the road. There are many people on the road म्हणजे पीपल जास्त लोक आहेत रोडवर, म्हणून there are many people on the road. त्याच्यानंतर बारा वाक्य, जमिनीवर थोडे पाणी आहे. जमिनीवर थोडे पाणी आहे. आता इथे पण काय बघा, थोडे पाणी, थोडे पाणी अनकाउंटेबल होतं, पाणी मोजता येत नाही, म्हणजे ते कशामध्ये आलेलं आहे ते आपल्याला अगणनीयमध्ये, गणन होत नाही, ज्यामुळे आपण काउंट करू शकत नाही, ते अगणनीय. म्हणजे इथे पण सम वॉटर अगणनीय आहे आणि अगणनीयसाठी काय वापरलं जातं? There is. वर दिलेलं आहे बघा तुम्ही, अगोदर अजून तुमच्या लक्षात आलं नसेल तर तुम्ही चेक करू शकता. जमिनीवर थोडे पाणी आहे. वाक्य ना, there is some water on the floor. There is some water on the floor. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरावं वाक्य, आम्ही सुट्टीसाठी जाण्यासाठी फक्त एक आठवडा शिल्लक आहे. आम्ही सुट्टीसाठी जाण्यासाठी फक्त एक आठवडा शिल्लक आहे. आता फक्त एक आठवडा बघायचं. फक्त एक आठवडा म्हणजे काय आहे? एक आठवडा आमच्याजवळ आहे म्हणून ते सिंग्युलर आहे, म्हणून वाक्य कसं येणार बघा, there is only one week left before we leave for vacation. There is only one week left before we leave for vacation. म्हणजे वेकेशनला जाण्यासाठी फक्त एक आठवडा, ओनली वन वीक आहे. शिल्लक असणे म्हणजे लेफ्ट असणे. त्याच्यानंतर चौदा वाक्य, अंदाजानुसार काही वादळी हवामान आहे. अंदाजानुसार काही वादळी हवामान आहे. वाक्य ना, there is some stormy weather in the forecast. There is some stormy weather in the forecast. इथे लक्षात घ्या, स्ट्रोमी वेदर, स्ट्रोमी वेदर म्हणजे वादळी हवामान अँड फॉरकास्ट म्हणजे अंदाजानुसार, म्हणजे there is some stormy weather in the forecast असं आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, तिचे मन बदलण्यासाठी मी एकच गोष्ट सांगू शकतो. तिचे मन बदलण्यासाठी मी एकच गोष्ट सांगू शकतो. आता फक्त एकच गोष्ट सिंग्युलर आहे म्हणून इज आलेलं आहे. वाक्य ना, there is a single thing I can say to change her mind. There is a single thing, हे लक्षात घ्या, म्हणजे फक्त एकच गोष्टसाठी आलेलं आहे. There is a single thing.
नंतर नंतर I can say to her mind. I can say to her mind, I can sorry I can say to change her mind. Change म्हणजे बदलण्यासाठी, तिचे मन बदलण्यासाठी मी एकच गोष्ट सांगू शकतो. There is a single thing म्हणजे एकच गोष्ट. I can say to change her mind म्हणजे तिचे मन बदलण्यासाठी, असं वाक्य आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, टेबलावर एक फोन आहे. टेबलावर एक फोन आहे. आता फोन किती आहे तर एकच आहे म्हणून इज आलेला आहे. There is there is a phone on the table. There is a phone on the table. On the table म्हणजे टेबलावर असं आहे. त्याच्यानंतर सतरा वाक्य, जंगलात एक हत्ती आहे. जंगलात एक हत्ती आहे. आता एक हत्ती म्हणजे काय पडलं? सिंग्युलर, एकवचनी, म्हणून इज आलेला आहे. बघा, there is an elephant in the forest. There is an elephant in the forest. जंगलामध्ये म्हणून इन आलेलं आहे. त्याच्यानंतर अठरा वाक्य, माझ्या हातावर जंतू आहेत. माझ्या हातावर जंतू आहेत. लक्षात घ्या, जंतू आहेत, एक नाही जास्त आहेत. That's why use are केलेला आहे. बघा, there are वापरलेला आहे. There are कारण जर्म्स, जर्म्स हे आहे जास्त आहेत, एक नाही आहे, जास्त जर्म्स आहे, म्हणून there are germs on my hands. There are germs on my hands म्हणजे माझ्या हातावर, म्हणजे बोथ हातावर, दोन्ही हातावर, म्हणून हँड्स आलेलं आहे. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, बाहेर काही लोक आहेत. बाहेर काही लोक आहेत. आता काही लोक, काही लोक म्हणजे जास्त लोक आहेत, एकापेक्षा जास्त आहेत, म्हणून वाक्य कसं आहे ना, there are some people outside. There are some people outside. बाहेर आहेत म्हणून आउटसाईड आलेलं आहे. त्याच्यानंतर विसावं वाक्य, या रेसिपीसाठी पुरेसे पीठ आहे. या रेसिपीसाठी पुरेसे पीठ आहे. वाक्य ना, there is enough flour for this recipe. There is enough flour for this recipe. म्हणजे आपल्याकडे काय आहे? इनफ पीठ, पीठ, पीठ म्हणजे एकच आहे म्हणून इज वापरलेलं आहे. There is enough flour for this recipe. अशा प्रकारे ही वीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहे. There is वापरून तुम्ही म्हणत असाल की आम्ही अगोदर हे शिकलेलो आहोत, पण असं डिटेल्समध्ये आपण पाहिलेलं नव्हतं, जनरली असं थोडक्यात असं पाहिलेलं होतं. आता तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल की there is आणि there are कसं यूज केलं जातं, काय केलं जातं. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा, कारण ही वाक्य पण डिफरंट आहेत, अगोदर दिलेल्यापेक्षा ही वाक्य डिफरंट आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. आणि मेनली काय आहे, वाक्य जरी झालेली म्हणजे आपण जरी शिकलेलो असतो तरी त्याचं रिव्हिजन होणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण रिव्हिजन करणार आहोत, म्हणजे वेगवेगळे वाक्य आता आपण अशी बघणार आहोत, म्हणजे डिटेल्समध्ये, म्हणजे कसं वापरलं जातं, काय there was असेल, निगेटिव्ह असेल, क्वेश्चन्स असेल वगैरे, ते सगळं आपण आता बघणार आहोत. त्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा, कारण सराव खूप महत्त्वाचा आहे. एकदा केलं आणि म्हणून आता करायचं नाही असं नाही, व्यवस्थित करा, कारण वाक्य पण खूप महत्त्वाची आहे. ती कशी करतात ती आपल्याला लक्षात यायला पाहिजे. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत तुमच्या हेल्पसाठी, तिथे पण जाऊन आम्हाला नक्की भेट द्या. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज हे आहे स्मिताचा भाऊ आणि आमचं लिंक्ड इन अकाउंट पेज पण आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ, तिथे जाऊन पण आम्हाला नक्की भेट द्या. त्याचप्रमाणे आमच्या सर्व पेजेसला सर्वांना फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अशीच नवीन वाक्य घेऊन आणि नवीन चॅप्टर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.